गणित, विज्ञान, कार्यानुभव, इतिहास सगळ्या विषयावरती जादूचे प्रयोग आहेत. आणि त्यामधून मी काय करणार आहे, तुमच्याकडून अभ्यास करून घेणार आहे. तर मी आता तुम्हाला काही प्रश्न विचारेन, मला उत्तर देणार ना? आवाज कमी येतोय. त्यासाठी शिकून काय होणार? मोठं. मोठं झाल्यानंतर काय करणार? ए, लग्न कोण म्हणतंय? बघितलं का, लग्न करणार म्हणते. हो हो, अभ्यास केला पाहिजे. आता मला सांगा, आपण शाळेमध्ये आल्यानंतर सरांचं मॅडमचं कोण कोण ऐकतंय? ओके, सगळे. आता मी तुमची एक परीक्षा घेतो, छोटीशी परीक्षा घेणार आहे. 1 2 3 म्हणलं, नीट बघा. जादूगर येतात आपल्याला हसवतात फसवतात, पण आपण फसायचं नाही. मी वेगळ्या प्रकारचा जादूगर आहे. बघा मी काय म्हणत, 1 2 3 म्हणलं, हात वरती गेला की सर्वांनी टाळ्या वाजवायच्या, पटपट पट पट पट. हाताला गेला की टाळी बंद करायची. बघा मी परत एकदा सांगतो, हात वरती गेल्याशिवाय टाळी वाजवायची नाही. तुम्ही जर का हात वरती करायच्या अगोदर जर का टाळी वाजवली, मी समजणार की तुमचं आपलं वर्गामध्ये लक्ष नसतं, काय नसतं, तुमचं लक्ष नाही, तुम्ही वेडा. ओके, हात वरती गेल्याशिवाय टाळी वाजवायची नाही. आणि जोपर्यंत हाताला चिकटत नाही टाळी बंद करायची नाही. आणि टाळ्या जोरात वाजवायच्या. बघूया मुलांच्या टाळ्यांचा जोरात आवाज येतोय का मुलींच्या टाळ्यांचा जास्त जोरात आवाज येतोय, बघूया. बघा, हसायचं पण फसायचं नाही. बघूया आता वर्गात खरंच लक्ष कोणाचं असतं कोणाचं नसतं, मला बघायचंय. तयार का? बघा परत सांगतो, हात वरती गेल्याशिवाय टाळी वाजवायची नाही. स्टार्ट. 1 2 3. पडताना आपल्याला कसं कुठं फेकून देतं, मग आपला कडीपत्ता होऊ द्यायचा का? नाही होऊ द्यायचा. आपण रोज शाळेत यायचं, सरांचं मॅडमचं ऐकायचं, अभ्यास करायचा. मी आताशी कुठेतरी तुम्हाला आता हसण्याच्या ह्याच्यामध्ये घेऊन चाललेलो आहे, तुम्हाला हसण्याच्या धबधब्यामध्ये घेऊन चाललेलो आहे. आता तुम्हाला खूप हसवणार आहे, खूप हसवणार आहे तुम्हाला. ज्यांना हसा येत नाही ती तर लयच हसणार आहेत आज. हसायचं ना? ठीक आहे. तुमचा आता काय करणार आहे, हाताचा व्यायाम करून घेणार आहे. बोलता कोणा कोणाला येतं. तयार का? 1 2 3. वाजवा. 1 2 3. 1 2 3. 1 2 3. मी काय सांगितलं होतं की तुम्ही सर्वांनी काय म्हणायचं, खांदा हलवायचं, मान हलवायचं, एकामेकाकडे बघत काय म्हणायचं, लय लय चांगलं. मी काय म्हणणार, चांगलं चांगलं. तुम्ही म्हणायचं लय लय चांगलं. जोरात म्हणायचं. मी रागाने म्हणणार चांगलं चांगलं, तुम्ही म्हणायचं लय लय चांगलं. मी हळूहळू म्हणलं ना चांगलं चांगलं, तुम्ही म्हणायचं लय लय चांगलं. मी जोरात म्हणलं तुम्ही जोरात, मी रागाने म्हणलं तुम्ही रागाने म्हणायचं. मी चांगलं चांगलं म्हणलं काय म्हणायचं सर्वांनी, लय लय चांगलं. काय म्हणायचं, लय लय चांगलं. मान हलवत एकामेकाकडे बघत काय म्हणायचं, हसत लय लय चांगलं, चांगलं चांगलं, जोरात, चांगलं चांगलं, चांगलं चांगलं, चांगलं चांगलं, चांगलं चांगलं, चांगलं चांगलं, चांगलं चांगलं.
चांगलं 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 चांगलं. मज्जा येते का नाही सर्वांना? हसायचं कसं, कॉमेडी कशी करायची, विनोद कसे करायचे, नकला कशा करायचा. आता बघा तुम्हाला सांगतो विनोद कसे करायचे. कॉलेजचा मुलगा आणि मुलगी कॉलेजला चालली होती, नीट आहे का? कॉलेजचा मुलगा आणि मुलगी कॉलेजला चालली होती. कॉलेजचा मुलगा मुलीकडे बघून काय म्हणतो माहिती का? शब्द तुझे सूर माझे आपण दोघे गाऊ का, शब्द तुझे सूर माझे आपण दोघे गाऊ का. कॉलेजची मुलगी मुलाकडे बघून काय म्हणते माहिती का? गाल तुझे हात माझे कानाखाली लावू का. ठीक आहे, जास्त वेळ घेत नाही. थोडं पावसाचं वातावरण आहे, मी तुम्हाला जादूच्या प्रयोगामध्ये आता घेऊन चाललेलो आहे. जादुई नगरीमध्ये मी बोल
हे खाली बस.
हा, आपण म्हणायला लागले जादूगार, तुमच्याकडे जादूची काठी नाही काय नाही, तुम्ही कसले जादूगार आहात? पलीकडचे विद्यार्थी बसून घ्या, पहिलीचे विद्यार्थी सगळ्यांना दिसणार आहे, बसून घ्या. माझ्याकडे जादूची काठी, आपल्या शाळेचं स्वागत करायचं विसरून गेलो मी. म्हणलं हायस्कूलला तेवढे विद्यार्थी भरपूर आहेत काय, पण मराठी शाळेला पण एवढे विद्यार्थी आहेत. आपल्या सर्वांचं जादूने स्वागत करणारे, आपल्या सर्व शिक्षक वर्ग स्टाफ म्हणजे आपल्या जिल्हा परिषद शाळेचं मी जादूने स्वागत करणार आहे. बघूया टाळ्या किती मिळतात. हो, आपल्या शाळेचं स्वागत.
जादूचे प्रयोग आवडतात ना आपल्याला? आता बघा, आपण थोडंसं शाळेकडे वळूया. आपण शाळेमध्ये येतो का नाही रोज? जो विद्यार्थी सरांचं मॅडमचं ऐकतो तो विद्यार्थी हुशार कसा होतो? त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? रोजच्या रोज शाळेत यावं लागेल का नाही? तुम्ही घरी राहून तुम्ही हुशार होईल का? नाही होत. 5 तो कागद घेतो का नाही? पेपर घेतो, फाडतो आहे का नाही? किंवा वही आपली गज भरती, आपण शाळेत वही आणलेली गज भरती, आपण काय करतो? नाव बनवतो, होडी बनवतो, विमान बनवतो, आहे का नाही? तसंच एक कागद घ्यायचा, माझं तिकीट आहे बघा, असं तुम्ही तिकीट घ्यायचं, ह्याच्यावरती तुमचं नाव टाकायचं, एकता टाकायची, चिठ्ठीची पहिली गडी अशी घालायची, दुसरी गडी घालायची, तिसरी गडी अशी घालायची. माझं तिकीट असतं 50, 70, 100, पण आपण ठरवूया. आता हे कुपन घेतल्यानंतर आपण त्याच्यावरती नाव एकता टाकायची, एकत्रित करायची. ज्याची चिठ्ठी निघेल त्याला मी मॅजिक पेन, मॅजिक बुक देणार आहे. तुम्हाला दाखवतो बुक कसं आहे. 3 वस्तू काढायच्या. तर आपण असं कुपन घेतल्यानंतर ह्याचं करायचं काय, तुम्हाला एक रेनबोचा प्रयोग दाखवतो. ह्याचं करायचं काय, हा प्रयोग कोणाकोणाला शिकायचा, मी दाखवल्यानंतर ना मला सांगा, हात वरती करा, हात खाली घ्या. मी प्रयोग अगोदर दाखवतो, नीट पहा. हॅलो, आवडतं का आपल्याला? अशी जादू कोणाकोणाला शिकायची? ओके, हात खाली घ्या. अशी जादू शिकण्या शाळेत यायची तरी काय गरज आहे काय करायचं? ते म्हणणार जादूगर आम्ही पैसे बनवायचं, तर पैसे कसे बनवायचे तुम्हाला सांगतो. हे खरोखरीचे पैसे आहेत. तुम्ही दुकानात जरी घेऊन गेलो ना तरी कोणी पण तुम्हाला खायला देईल. 20 रुपयाची नोट जादूने काढली तरी कशी काढायची तुम्हाला एक ट्रिक सांगतो. माझ्याकडे एक मॅजिक बुक आहे, पुस्तक आहे, माझे पुस्तकं पण आहे जादूचे, जादूचे पेन आहेत, जादूचे पुस्तक आहे, जादूच्या माझ्याकडे वस्तू आहेत. माझे मोठमोठे कार्यक्रम असतात, तुम्ही युट्यूबला सर्च करा जादूगार शक्तिमान. माझ्या 2-3 फोर व्हीलर गाड्या आहेत, त्याच्यावरती नाव आहे जादूगार शक्तिमान. मी महाराष्ट्रभर फिरत असतो.
तर नीट लक्ष द्या. 25 लोकांचा माझा संच आहे. आता बघा, पहिल्याच पानावरती मी काय दिलंय, मी जादूगर कसा झालो, काय झालो. मी पण तुमच्यासारखाच लहान विद्यार्थी होतो. मी पण हालाकीचे दिवस काढले आणि जादूगराकडे जादूचे काय घेतले, प्रयोग घेतले, शिकलो. दुसऱ्या पानावरती अनुक्रमणिका आहे. तिसऱ्या पानावरती जादूचा प्रयोग आहे. गुलाबाचं फुलाचे चित्र दाखवलंय. तुम्ही कसं करायचं, हवेत हात फिरवलं की गुलाबाचं फुल येतं हातामध्ये. कसं करायचं ते ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. नंतर ना काय करायचं, कागद घ्यायचा, कागद फाडायचा, नोट कशी तयार करायची ह्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. आणि घड्याळ घ्यायचं, रागाने बघायचं, घड्याळ बंद पडतं. कसं बंद पडतं ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. प्रयोग करायचे कसे, तुमच्या वाचून नाही लक्षात आलं की आकृती बघायची, आकृती नाही लक्षात आलं की वाचून लक्षात येईल. ह्याच्यावरती सगळे जादूचे प्रयोग विज्ञानावर आधारित जादूचे प्रयोग आहेत. माचीसमधली काडी घ्यायची, फुंकर मारायची, काड्या गायब होतात. फुंकर मारली, काड्या ऑटोमॅटिक येतात ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये 25 ते 30 जादूचे प्रयोग आहेत. एक मुलगा येतोय का पुढं? एक प्रयोगासाठी या एक मुलगा. सर माईक मिळेल का? माईक पाहिजे, एक माईक.
Tanmay Ganesh Jagtap.
Sanmekh छान नाव आहे, समोर आला, टाळ्या वाजवून स्वागत करूया. शाळेत किती गेलो होता?
सहावी,
सहावी. ते टाळ्या वाजवा, किती हुशार आहे. पुढच्या महिन्यात किती येणार?
सातवी, आठवी,
त्याच्या पुढच्या महिन्यात टाळ्या वाजवा ना, किती हुशार आहे. त्याच्या पुढच्या महिन्यात, त्याच्या पुढच्या महिन्यात टाळ्या वाजवा ना, किती हुशार आहे.
नववी, दहावी,
त्याच्या पुढच्या महिन्यात, त्याच्या पुढच्या महिन्यात नक्कीच पुढारी बनणार बरं का.
11वी, 12वी.
हा, त्याच्या पुढारी फुटत हातात आला बरं वाटलं, गेला बरं वाटलं. अरे मग इकडे इकडे महिन्याला पुढच्या महिन्यात ना एक वर्ष लागतं, ह्याच्या अजून लक्षात आलं नाही. जादूगाराच्या बोलण्याकडे लक्ष पाहिजे. लग्न झालंय का? लग्न नाही झालं? लग्न झालंय का?
नाही, मी अजून 24 वर्षाचा पण नाही.
नाही. हो, 24 वर्षाचा. बरं, मोठा झाल्यावर करायचं का लग्न?
नाही.
बरं, असाच राहा. ठीक आहे. आला बरं वाटलं की आला बरं वाटेल. तुम्हाला कंगवा देतो का? ओके, कंगवा राहू दे का मला? ओके, नको, मला असू द्या. ठीक आहे. गमती जमती जादूचे प्रयोग असतात. हसवायचं कसं, कॉमेडी कशी करायची, विनोद कसे करायचे. एक मुलगी या, एक विद्यार्थिनी या, मुलगी मुलगी या, पटकन या. मुलगी ये बेटा ये. छडी ठेवून ये तिथं, काठी ठेवून ये, डोळ्याला लागल. या मुलगा, अजून एक मुलगा ये बेटा, तू ये. या कोणी या, पटकन यायचंय. हा चला, जादूचे प्रयोग म्हणजे हाताची चटाकी असती. आता बघा, लक्ष द्यायचं माझ्याकडे, नीट पाहायचा. व्हॉट्सअपचा फोटो इकडचा इकडे कसा येतो? आपण फोटो काढला की इकडचा फोटो इकडे जातो का नाही? माझ्या हातामध्ये कार्ड आहे, तुम्ही बघा. बोलू नका बिलकुल अजिबात कोणी.
नीट लक्ष द्या व्यवस्थित. आता नीट पहा. आता इंटरनेट, आता बघा कॅम्प्युटरचं किती फास्ट आहे. 1 2 3. माझ्या हातामध्ये हे काय आहे? पत्ते आहेत. ही हातामध्ये काय आहे? क्वीन, राणी आहे का ना? नीट बघा. आता बघा जादू सगळ्यात मोठी होणार आहे. हे 3 एके आणि एक क्वीन. आता मी काय करतो, हे 2 एके मी काय घेतले, आपण या दीदीच्या हातामध्ये. दर दीदी, नाव काय तुझं बेटा? धनश्री. टाळ्या वाजवा समोर आल्याबद्दल. ओके, पाठीमागे ये थोडंसं. हातामध्ये माझ्या हे काय आहे? क्वीन. हे एक्का इस्पिक आहे. एक पत्ता उचलला, मी काय करतोय नीट लक्ष द्या. हा एक्का माझ्या हातामध्ये काय आहे? क्वीन. एक पत्ता उचलला, मी काय केला, खिशात ठेवला. असं ठेवू, पटकन ठेव, हा दाखवू नको. हातामध्ये माझ्या काय आहे? क्वीन, राणी. हे 2 एक्के आहेत का नाही? एक राणीच्या वरती ठेवला, खाली ठेवला. हातात क्वीन दिसते का? ओके, माझ्या मोबाईलला टच केलं की व्हॉट्सअपनी फेकली क्वीन, एक्का इथं आला. क्वीन आली का इथं बघू खिशामध्ये. हे बघा, प्रयोग आवडला का आपल्याला? मग असे जादूचे प्रयोग तुम्हाला शिकायचे का? तर माझे भारी भारी जादूचे प्रयोग आला, बरं वाटलं, बसून घ्या, गेला बरं वाटलं. तर तुम्ही बसून घ्या बेटा. तर ह्याच्यामध्ये कॉमेडी कशी करायची, विनोद कसे करायचे, नकला कशा करायच्या. आपल्या इथं पालखी जाते का ना दिंडी, उद्या दिंडी आहे बघा. दिंडीमध्ये सुद्धा माझ्याकडे प्रयोग तुम्हाला घेता येतील. आता दिंडीमध्ये काय आहे बघा, ह्याच्यामध्ये शेर आहेत बघा. बाग में बहुत से फूल है लेकिन उसकी कली किस काम की. बाग में बहुत से फूल है लेकिन उसकी कली किस काम की, जिसने स्कूल में जाके पढ़ाई नहीं की तो उसकी जिंदगी किस काम की. आता बघा, ही लहान लहान मुलं सुद्धा काय कमी नाहीत बरं का. कॉमेडी कशी करतात. हॅलो, आवाज येतोय का? तर लहान लहान मुलं सुद्धा कॉमेडी कशी करतात बघा. आळंदी ते पंढरपूर, माझं नाव पळसमंगल, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. सध्या राहायला मी बारामतीमध्ये, महाराष्ट्रभर फिरत असतो मात्र बरं का. तर आळंदी ते पंढरपूर पालखी जाते ज्ञानेश्वर माऊलींची. मग मी नातेपुतेमध्ये गेल्या वर्षी गेलो होतो पालखीला. तर बघा लहान मुलं कॉमेडी कशी करतात, विनोद कसे करतात, हे लहान मुलं सुद्धा काही कमी नाहीत. तर काय होतं माहिती का, वारकरी संप्रदाय माहिती आहेत ना? आता उद्या आपल्या इथे शाळेमध्ये दिंडी निघणार आहे. वारकरी संप्रदाय काय म्हणत असतात माहिती का? ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर. 50, 70, 100 रुपये तिकीट असतं, पण मी एवढे पैसे आपल्याकडून नाही घेणार. फक्त आणि फक्त 20 रुपये आणायचे आपण. किती? 20. आता बारामतीमध्ये बघा सर्कस आली, 50, 70, 100, 500 रुपये तिकीट आहे. माझी 4 चाकी गाडी, मोठी गाडी असते, माझ्यासोबत कलाकार असतात. फक्त आपल्याकडून किती रुपये घेणार मी? 20 रुपये प्रत्येकाने आणायचं आणि आपलं नाव येतं टाकायचे कुपनवर आणि आपल्या जवळ ठेवायचं. आणि त्याच्यातून काय तुम्हाला बक्षीस पण मिळणार आहे, मॅजिक पेन, मॅजिक बुक मिळणार आहे. लक्षात आलं सर्वांच्या गोष्टीला? आणि ज्यांना पुस्तक घ्यायचं जादूचं त्यांच्यासाठी 30 रुपये वेगळे आणायचे.